हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. मी आज तुम्हाला न्यू ट्रेंडिंग अशी ब्लाऊजची डिझाईन दाखवणार आहे. तर चला बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. उंची 14 घेतलेली आहे, छातीची गडी 11, 11.25ची आहे, शोल्डर व मुंडा 5 घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, शोल्डर मुंडा 5 घेतलेला आहे. इथं गळा रुंदी मी 3 इंच घेणार आहे, 3 3.25 इंच घेतलेले आहे. बघू शकताय, कारण एक्स्ट्रा 1 इंचाचा पुढच्या साईडला पॅच जोडणार आहे, म्हणून मी एक्स्ट्रा 3 इंच गळा रुंदी घेतलेली आहे. बघू शकता, असा 3 इंच गळा रुंदी घेऊन असा बॉक्स तयार केलेला आहे. आणि अशी हलक्या हातानं थोडीशी अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकताय अगदी अशी. आणि असा मी काठाचा पॅच लावून साईडनं असा घेणार आहे. बघू शकताय, एवढी आपली गळा रुंदी 2 इंच 2.25 इंच तयार होणार आहे. बघा, अशा प्रकारे मी गळा ड्रॉ करून घेतलेला आहे. गळा कट केल्यानंतर तुमच्या अगदी व्यवस्थित लक्षात येणार आहे. बघू शकताय, जसा गळा मी ड्रॉ केलेला आहे अगदी तसा मार्जिन केलेले आहे, त्याच्यावरून अगदी व्यवस्थित असा कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही. बघा, आपला गळा किती सुंदर असा कटिंग झालेला आहे. बघू शकताय, मेन फॅब्रिक जे आहे ते सवचं ठेवलेलं आहे व गळा त्याच्यावरती उलटा ठेवून अस्तर उलटं ठेवून घेतलेलं आहे. बघू शकते, अगदी सगळीकडे थोडा थोडा पाव इंच कपडा शिल्लक राहील असं अस्तर आपल्याला त्याच्यावरती ॲडजस्ट करून घ्यायचं आहे व सगळीकडे टाचण्या पिना वगैरे लावून घ्यायच्या आहेत. मी इथं काही लावलेलं नाही, पण तुम्ही टाचणी पिन लावून घ्यायचं आहे. बघू शकता, जिथं कोण आहे तिथं अगदी व्यवस्थित मी सुई आत घातलेली आहे व फक्त कपडा फिरवलेला आहे, सुई कुठेही उचललेली नाही. बघू शकता, इथं परत कोण आलेला आहे, जसा आहे तसा आकार देऊन सुई खाली घातली, परत कपडा फिरवला. बघा, व जसा आहे तसा आकार दिला. मी सुई लावलेली नसल्यामुळे आपल्याला सारखं चेक करावं लागतं, कुठं कपडा सरकला आहे का हे व्यवस्थित बघून घ्यायचं. व पाव इंचाचं मार्जिन पकडत गळा अगदी व्यवस्थित असा पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे. बघा, आपला गळा सुंदर असा शिवून तयार झालेला आहे. बघू शकताय. बघा, जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे ते अगदी बरोबर अस्तर बरोबर कटिंग करून घ्यायचं आहे. पण कटिंग करताना कुठेही आपलं अस्तर कट होणार नाही किंवा कुठेही आपली टीप कट होणार नाही ह्याची काळजी घेत फक्त मेन फॅब्रिक व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
पूर्ण गळ्याला असे मी छोटे छोटे कट्स देऊन घेणार आहे. पण कट्स देताना कुठेही टीप कट होणार नाही ह्याची काळजी घेत अगदी व्यवस्थित असे कट्स द्यायचे आहेत, जेणेकरून अस्तर आपलं आतल्या साईडला फोल्ड व्यवस्थित होईल. ह्याच्यासाठी कट्स देणे फार गरजेचे आहे. बघू शकताय अगदी जिथं कोणे आहे तिथं मी अगदी व्यवस्थित असं उलटं करून घेत आहे. तुम्ही इथं छोटी मारतूल, सुई किंवा पेन वगैरे कशानेही तुम्ही टोकलीदार वस्तूने असं टोक बाहेर काढू शकता. बघा मी असं पेनाच्या साहाय्यानं टोक अगदी व्यवस्थित असं बाहेर काढणार आहे. पण टोक बाहेर काढताना आपलं मेन फॅब्रिक कुठेही फाटणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला टोकं व्यवस्थित बाहेर काढायचे. टोकं व्यवस्थित बाहेर आले की ब्लाऊजच्या गळ्याचं फिनिशिंग फार सुंदर येतं. बघा पूर्ण असे आपले बघा आपले टोकं पूर्ण बाहेर आलेले आहेत. व्यवस्थित सगळा गळा अस्तर आपलं गळ्याच्या साईडला आतल्या बाजूने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा मी कसं व्यवस्थित अस्तर फोल्ड करून घेत आहे. आपले कोणे किती सुंदर असे बाहेर आलेले आहेत. एकदम व्यवस्थित मेन फॅब्रिक थोडंसं डाव्या हातानं थोडंसं नकळत खेचत मी दाबटीप मारून घेत आहे. बघा थोडासा माझा कोना आणखी आत वाटत गेला आहे असं मला वाटते, म्हणून मी आणखी थोडासा कोना बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. बघा अगदी छान असा आपला कोना बाहेर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. अशा प्रकारे व्यवस्थित डिझाईनचे कोने बाहेर काढून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर असा आपला कोना बाहेर आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. अगदी काठावरून त्याच्यावरून आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. कुठेही दाबटीप मारताना गळा खेचायचा नाही किंवा ओढायचा नाही, जसा आहे तसा अगदी व्यवस्थित दाबटीप मारून घ्यायचे गळ्यावरून. अस्तरचा कपडा कुठेही गळ्याच्या बाहेरच्या साईडला येणार नाही ह्याची काळजी घेत दाबटीप मारायची आहे. बघू शकता किती सुंदर असे आपली दाबटीप मारून झालेली आहे, बघू शकताय. दाबटीप मारल्यामुळे गळ्याला फिनिशिंग फार सुंदर येतं. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. मेन फॅब्रिक व अस्तर 5 नंबरची मोठी टीप टाकून अगदी व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे.
अस्तरवरून एकसारखा हात व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. बघू शकताय मी जसं दाखवत आहे तसं. मेन फॅब्रिकची कुठेही घडी पडणार नाही ह्याची काळजी घेत अस्तरवरून हात फिरवायचा आहे. जो एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तो बरोबर अस्तरच्या लेवलला पूर्ण एकसारखा सगळा कट करून घ्यायचा आहे. वाटीतले टक्स हे गळ्याचा बरोबर मध्य सेंटर घ्यायचा आहे व 4.5 उंचीची व अर्धा इंच रुंदीची टक्स घ्यायची आहे. मला आता भरपूर प्रॅक्टिस झाली आहे, त्यामुळे मी अंदाजे टक्स मारत आहे, पण तुम्ही टेपचा वापर करून टक्स मारून घ्यायचे. टक्स ही नेहमी डबलच आली पाहिजे व तिरकी आली पाहिजे ह्याची काळजी घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं टक्स आलेलं आहे. जे एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक खालच्या साईडने आहे ते अगदी व्यवस्थित घेऊन कट करून घेऊन कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. बघा, आपली कमरपट्टी मी जोडून घेतलेली आहे, पण इथं व्हिडिओ मी ते स्किप केलेलं आहे. व्हिडिओ आपला बराच मोठा होतो म्हणून. बघा, आपला जेवढा गळा आहे, गळ्याला जेवढी आपण डिझाईन करणार तेवढ्या डिझाईनचं अस्तर मी कट करून 2-2.5 इंचाची अस्तरची पट्टी कट करून घेतलेली आहे व त्याच्यावर असं मार्किंग करून अस्तर कट करून घेणार आहे. जो आपला काठाचा थोडासा काठ आपल्या ब्लाऊजचा शिल्लक होता तो काठ मी थोडासा कट करून घेतलेला आहे. बघा, मग जसा काठ आहे तसं बरोबर अस्तर त्यावरती ठेवून मी टीप मारून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, जसं आहे तसंच टीप मारून घ्यायचं आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. ह्याला पण आपण कडेने छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत, बघू शकताय. व आतल्या साईडने व्यवस्थित असं फोल्ड करून अस्तर घ्यायचं आहे व काठावरून काठ व्यवस्थित प्रेस करून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा, परत अस्तर व्यवस्थित मेन फॅब्रिक व्यवस्थित कट करायचा आहे. तशाच प्रकारे दुसरा पॅचही मी तयार करून घेणार आहे. बघू शकताय असा पॅच मी जोडून घेणार आहे. बघू शकताय थोडासा आतल्या साईडने मी आणखी आकार देऊन घेणार आहे, जेणेकरून आपल्याला जोडायला फार सोपं इझिली जाईल असं. बघू शकता जसा बाहेरचा आकार मी दिलेला आहे तसाच थोडासा आतल्या साईडने आकार देऊन घेणार आहे. बघू शकता दोन्ही बाजूचे असेच मी पॅच तयार करून घेतलेले आहे. बघा एक्स्ट्रा 1 इंच मार्जिन ठेवून शोल्डर आपले तयार किती होते, किती आपल्याला ठेवावे लागणार आहे हे बघत मी त्याच्यावरून टीप मारून घेतलेली आहे. बघा किती सुंदर असं आपला गळ्याला पॅच जोडून झालेला आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित आलेले. तुम्हाला जसा प्रकारे हवा आहे तसा तुम्ही पॅच जोडू शकता. मला असा जोडायचा होता म्हणून मी थोडासा वेगळा काहीतरी जोडलेला आहे. बघू शकताय जे एक्स्ट्राचं आपलं मार्जिन आहे किंवा दोरे धागे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो अगदी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. असाच पॅच दुसऱ्या बाजूलाही जॉईन करून घ्यायचा आहे. तो पॅच जॉईन करून जो एक छोटासा पॅच राहिला होता, काट राहिला होता, त्या काट मधोमध ठेवून मी कट करून घेणार आहे व दुसऱ्या बाजूने मध्ये सेंटर करून काट व्यवस्थित एकमेकाला जॉईन करून घ्यायचा आहे. याच्यावरतीही आपल्याला बारीक अशी दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा व त्या काठाच्या अगदी पाव पाव इंचाच्या बरोबर मध्ये सेंटर घेऊन अगदी व्यवस्थित अशा एकसारख्या प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत. बघू शकताय सगळ्या प्लेट्स ह्या एकसारख्याच आल्या पाहिजे, कुठली प्लेट्स लहान किंवा कुठली प्लेट्स मोठी अशी नको. बघा पूर्ण सगळ्या प्लेट्स एकसारख्या जोपर्यंत येत नाही तोपर्यंत अगदी व्यवस्थित करून कपडा व्यवस्थित प्रेस करत दोन्ही बाजूने पकडत प्लेट्स टाकायच्या आहेत. अगदी व्यवस्थित. बघा आपल्या किती सुंदर अशा प्लेट्स मारून तयार आहेत. बघू शकताय सगळ्या प्लेट्स आपल्या एकसारख्या आलेल्या आहेत. सगळ्या प्लेट्स एकसारख्या दिसाव्यात व एकसारख्या बसाव्यात ह्यासाठी मी अगदी काठावरून मोठी टीप मारून घेतलेली आहे. तसेच दोन्ही बाजूनी मारत आहे, जेणेकरून प्लेट्स आपल्या कुठेही उभारणार नाहीत, सगळ्या एकसारख्या एक लेवलमध्ये बसतील. ह्याच्यासाठी अगदी काठावरून मी अशी एक मोठी टीप मारून घेतलेली आहे.
जे एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे. असा बरोबर मध्ये सेंटरला पॅच ठेवून तुम्ही इथं सुई लावून घेऊन जोडायचं आहे. ते सुई लावायची आहे मध्ये सेंटरला, म्हणजे जेणेकरून तुम्हाला पॅच जोडायला अगदी सोपा जाईल. पण मी इथे सुई न लावता बरोबर मध्ये सेंटर ठेवून तसाच पॅच मी जॉईन करून घेणार आहे. बघू शकताय मी कशा प्रकारे पॅच जोडत आहे. बघा, अगदी व्यवस्थित अशी काठावरून जी आपली दाबटीप आहे त्याच्यावरून अगदी मारत आहे व जिथं आपलं दोरा कट करतो तिथं शेवटी डबल टिप टाकून लॉक करून घ्यायचं आहे. बघू शकताय त्याच प्रकारे दुसऱ्या साईडचंही तसेच आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा, अगदी सुंदर अशी आपली ब्लाऊजची न्यू ट्रेंडिंग अशी डिझाईन तयार झालेली आहे. होऊ शकते किती सुंदर आपला गळा झालेला आहे. कुठल्याही काठाच्या ब्लाऊजला तुम्ही अशी डिझाईन बनवू शकता, अगदी सुंदर दिसते. काठाचा वापर मी कशा प्रकारे केला आहे बघू शकताय. पूर्ण पाटीला काठ न वापरता मी अशी डिझाईन तयार केलेली आहे. मग किती सुंदर आपला गळा तयार आहे बघू शकताय. आता ह्या साडीवर मॅचिंग अशी मी मल्टी कलरची लेस लावून घेणार आहे. ह्या ब्लाऊज व साडीमध्ये green, red, orange, maroon, golden असे 5 प्रकारचे कलर असल्यामुळे मी 5 प्रकारची अशी जी मल्टी कलरची लेस असते ती लावून घेणार आहे. लेस बघू शकताय तुम्ही, एक साईडला मल्टी कलर आहे व एक साईडला पूर्ण गोल्डन आहे. बरोबर दोन्हीचा मध्य सेंटर ठेवून अगदी काठावरून जसा आहे तसा पॅचवरून मी लेस जॉईन करून घेणार आहे. बघू शकता लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. इथं ग्रीन कलरची कॉन्ट्रास्ट लेस लावली तरीसुद्धा छान दिसणार आहे, पण मी मल्टी कलरची लेस लावणार आहे. बघू शकता अगदी आहे तशी. बघू शकताय कोपऱ्यावर थोडीशी लेस आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. जसा गळा आहे बरोबर त्या गळ्याच्या लेवलला पूर्ण लेस अशी लावून घ्यायची आहे. लेस इथं ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता, पण आपली साडी व ब्लाऊज सेमच आहे, कुठंच कॉन्ट्रास्ट कपडा नाही, फक्त काटच कॉन्ट्रास्ट आहे. त्याच्यावरतीच मी ॲडजस्टेबल कलरला पूर्ण मॅच होईल अशी लेसचा वापर करत आहे, म्हणून मी इथं मल्टी कलरची लेस घेतलेली आहे. बघू शकता जसे काठ आहेत त्या काठावरून अगदी जशी डिझाईन आपण केलेली आहे बरोबर त्याच्यावरून मी लेस पूर्ण गळ्याला फिरवून घेत आहे. बघा आपल्या लेसमुळे गळ्याला किती सुंदर असा लुक आलेला आहे. जो इथं मध्ये आपला जे कोपरे राहिलेले आहेत ते कोपरे आपले आतल्या साईडला फोल्ड होऊ नये किंवा आतल्या साईडला असा मोल्ड होऊ नये, घातल्यानंतर उचलू नये, ह्याच्यासाठी इथं फुलांची मी अशी लेस लावून घेणार आहे. इथं तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही बांधायची नॉट लावू शकता किंवा फूल वगैरे बांधायच्या नॉट जी असते त्याचे फूल वगैरे लावून पॅक करू शकता तुमच्या आवडीनुसार, किंवा डायरेक्ट एक नॉट फक्त अशी डायरेक्ट मी जशी लेस लावत आहे तशी एक नॉट लावली तरीही चालेल, पण मी अशी सुंदर फुलांची अशी रेड कलरची लेस लावून घेणार आहे. बघू शकताय लेस लावल्यामुळे आपल्या ब्लाऊजच्या बॅकनेक डिझाईनला किती सुंदर असं लुक आलेला आहे. बघू शकताय तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लावू शकता. बघा किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. जे धागे दोरे आहेत ते अगदी व्यवस्थित सगळे कट करून घ्यायचे आहेत. बघा अगदी सुंदर असा आपला गळा झालेला आहे. बघू शकताय तुम्ही. 4.5-5 इंचाचा एक चौकोनी कपडा तुकडा मी कट करून घेतलेला आहे. तो बरोबर चौकोनी येण्यासाठी मी अशी त्रिकोण करून कट करून घेतलेला आहे. बघा अशी सुंदर अशी लटकन डिझाईन मी तयार करून घेणार आहे. साडीतल्याच कपड्याची सुंदर अशी आपली लटकन करून घ्यायची हे बघू शकताय. किती सुंदर असं आपलं लटकन तयार झालेलं आहे. अशाच प्रकारे मी दुसरं लटकनही तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता दोन्ही लटकन तयार आहेत. लटकन हे 3.5 ते 3 इंचावर जॉईन करून घ्यायचे आहे. बघा आपला गळा किती सुंदर असा तयार झालेला आहे. तुम्हाला इथं पाहिजे असेल तर खालच्या साईडला मी बटन लावत आहे, तिथं तुम्ही गोल्डनची मणी लावला तरीही चालेल बघा, किंवा एखादा पॅच लावला तरीही चालेल. मी बटणं लावून घेणार आहे. बघू शकताय माझ्या गळ्याच्या डिझाईनचं कटिंग स्टिचिंग तुम्हाला आवडत असतील, माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन बटनही दाबा जेणेकरून आपले व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला.